नमस्कार मित्रांनो, ओम साईराम. तर तुमचं स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज मी डायरेक्ट ह्याच्याकडे ब्लॉग शूट केला, कारण का घरी काय शूट करणार का नाही. आज रील कंटेंट शूट करायचे, त्याचे BTS मी टाकेनच, काल नाही शूट केलं. तर तुम्हाला मी कालच्या ब्लॉगमध्ये बोललेलो का काल काय सामान घेतलं ते तुम्हाला दाखवणार. आता बघा, ए दाखव भावा, 1000 रुपयाची खरेदी करायला गेलेला, आज तोंड बघा त्याचं, 4000ची खरेदी करून आलाय. इकडे इकडे दाखव. ते धोतर फेटासाठी कपडे घेतले काल, हा एक घेतलाय. भरपूर कलर होते त्यातले, नेमकेच घेतले जे आम्हाला आवडले ते, जास्त काही घेत नाही बसलो, मग खिचडी होऊन जाते भाई सगळं घेतलं.
हा पण मस्त आहे कपडा.
हा हा एक नंबर. मी माझ्या मूर्तीला आज देणार आहे धोतरसाठी. फेट्याचा आणि आणला नाही, कधी आणतो ते बघतो, आधी मूर्ती भेटू दे. पण एक नंबर वाटतात आहेत सगळे शेड, आणि लाईटीमध्ये तर एक नंबर. हा माझ्या मूर्तीला होता गेल्या वर्षी त्या कलरचा.
आता एक कस्टमर सिलेक्ट करून गेला.
हा आता हा एक कस्टमर सिलेक्ट करून गेला धोतर फेटासाठी. आणि या लेस लेस कुठे गेल्या? ह्या लेस घेतल्या.
पूर्ण रेनबो मध्ये ह्याला ह्याला होऊन जाईल, ह्याला पण होऊन जाईल, छोट्या मूर्तीला होऊन जाईल.
हा एकदम असे प्युअर व्हाईट नाहीत, एकदम शेड्स मध्ये. ही तर एक नंबर वाटते, एक नंबर आहेत. आणि ही एक घेतली, ही कशासाठी घेतले?
ती घेतली आपण अशीच जरा कुठेतरी धोतर फेटा नाही मारायचा तर तिथे डायरेक्ट धोतरला एक लेस लावायला.
<laughs> कुठेतरी हा त्याला लावून टाकू डायरेक्ट धोतरला. आणि डायमंड वगैरे,
डायमंड वगैरेचा विषय होता तो आता सगळा
अरे ते घेतले ना आपण, मोती वगैरे कुठे आहेत?
हे मोती घेतले होते.
हा हे मोती घेतले, एक नंबर वाटतात हे. फेट्याला दिले ना एक नंबर. आणि ते आणि या शीट्स मी तुम्हाला काल दाखवलेला की या शीट घेतले,
परत परत हे आपला आपला एकदम सोनेरी एकदम
एकदम भारी, एकदम असं रिच वाटणार आहे भाई मूर्ती लावल्यावर, काय विषयच नाही.
त्या त्या दगडूशेठला लावलं तो दाखव.
कुठच्या याला?
त्या दगडूशेठ.
हा हे बघा, एक नंबर वाटतंय. कसला लुक आलाय बघा ना मूर्तीचा, एकदम असं खतरनाक रिच वाटतंय. त्या शीट मी तुम्हाला काल दाखवलेला. अजून काय,
आता आता या मासोलीचं काम चालू आहे.
हा ह्याचं काम चालू आहे आता. ह्याचं मी शूट करतोय, तिथे टाइम लॅप्स काढतो त्याची, तो करतो ते. ह्याला पण लावलं ना रे? हे बघा, एक नंबर वाटतं असं लुक बघा काय येतो मुकुटला, एक नंबर वाटतं. आणि मी हे करतोय बसून, काहीतरी काम केलं पाहिजे मी. तर मी आता तुम्हाला बोललो, आता आम्ही ह्याच्यावर डेमो करणार आहे धोतर फेट्याचा, ते पण मी शूट करेल आता. पहिलं ह्याचा आता हे टाइमलॅप्स लावतो, माझं मत ते आम्ही घेऊ, ते पण तुम्हाला दिसेल कसं काय करतो. तर असंच बघत राहा आता.
काय बोलतो?
फोन टाइम लॅप्सला एका ठिकाणी ठेव, टाइम लॅप्स काढू शकतो.
अरे अर्धच येतं. आता हिचं काम चालू आहे, बघू शकता तुम्ही. काल तर याने किती दिवस लावले रे या मूर्तीने? आत्ताच घेतली ना?
आत्ताच घेतले मूर्ती.
आधी काय काय करून ठेवलेलं?
आधी सगळं काम झालं होतं.
आधी सगळं केलेलं, फक्त आता हे कानाचं लावलं आणि काय लावलं,
कानस लावलं, पैंजण लावले, हे थोडं लावलं,
पैजण लावले आणि वरचं लावलं, बस. आता हे चालू आहे.
ते शिंपल्यामध्ये मोती टाकले,
ते आधीच होतं.
ते टाकून ठेवले, ते आता चिटकवले.
हा का? फिरव ना जरा भाई, लुक बघा ना एकदम भाई, मूर्ती खतरनाक वाटते एकदम खतरनाक. पण या भावाची एक गोष्ट आहे माहिती आहे तुम्हाला, आता हा काय काम करणार नाही. जेव्हा गणपती मूर्त्या जसं घेणार फटाफट लोक, म्हणजे आता जवळ आले गणपती की भाई चालू धावपळ, मग इथे रात्रभर जागून जागून काम करेल, आता करणार नाही. डोळे बघा त्याचे, झोप काढून आले आता आरामात. एकदम भारी वाटतंय एक नंबर. आता काय भाई शूट करणार का काय नाही, पॉवर बँक लावून शूट करतोय, तो करतोय ते, मी पण हे करतोय, हे एवढं करतो आणि मग फेटा करतो, तुम्हाला भेटतो. तर आज मी दुपारी शूट केलं, त्यानंतर तुम्हाला बोललो की एक मी मूर्तीचं हे करणार, BTS रील्सचं नाही टाकले कारण की एवढा काही मजा नाही त्यामध्ये. त्यामुळे मी मित्राकडे गेलो, तुम्हाला बोलून मूर्तीचं दाखवेन धोतर फेटा, पण ते पण नाही झालं. ते आता उद्या कंटिन्यू, हाच ब्लॉग मी उद्या कंटिन्यू करेन, हा ब्लॉग एवढा मोठा झाला. तर आता मी बनवत होतो ब्रेड रोल. तर मी ह्याच्यामध्ये घेतला दुपारचा भात, ब्रेड आणि कांदा, मिरची, अद्रक लसूणची पेस्ट आणि रवा आणि मिक्स केलं. तर हे एवढूसच झालं, हे एवढूसं झालं, बरोबर, एवढूसं झालं. आम्ही खाणारे किती? 7 जण, 7 जण. मग मी एक आयडिया केली, दुपारच्या चपात्या होत्या, चपाती घेतली, त्याला हा मसाला लावला, असे रोल केले, कट केले आणि तळले, तर ते झाले भाकरवडे. तर ह्यांना मी टेस्टिंगला दिलेले. ए दाखव जा, दाखव जा.
मस्त. बोल आता, बोल.
तर असं जुगाड करायचं कधी पण लाईफ मध्ये हरायचं नाही, जुगाड करायचं, जुगाड is important.
बडा हरामी हो.
तर आता तुम्हाला भेटेन नंतर भाकरवडी तळून झालं.
एक तळताना दाखव.
हा मग वेट बघत राहा,
बंद केले बघ, असं करायचे. हे भैया लोक शोभून देतात.
वेस्ट नाही गेला माझ्या मटेरियल.
यांच्या हातलं असं कोण खाईल, पण मजबुरीने आम्हाला खावं लागतंय. दुसरं जेवायला काय नाही.
नको खाऊ भावा, नाही भाई नाही खायचं तू, तुला देणार नाही आता.
दुसरं जेवण काय सांग मग आम्हाला.
ते तुम्ही काय पण करून खा.
नाही नाही, आदत से मजबूर आहे.
चल यार, कर लवकर.
थांब. तर बघा, तर बघा, थांबा. पहिला काय करायचं माहित आहे? ही सुरी घ्यायची, फुसायची आणि जुगाड, जुगाड is important, घरी धार काढायची.
वाटतं पुढच्या जन्मी हे बनवणार आहे हा. ते बघा, असं टाकून ठेवलंय.
तर अशी धार काढल्यानंतर चालू आहे.
गॅस बंद आहे भावाचा. I think so gas गेला आहे का?
हे कुठे लाच लाच कुठे? लाच.
हो हो,
तर हे असं cut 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 cut.
ही नुसती कटकटच आहे.
Yes, नाव.
येस बोलता.
मग काय करायचं माहितीये? हे असे खाली नल्ल्या, हे असे खाली राहिलेले असेल ते अजून भरायचे असे. हा, हे असे भरायचे आणि असं रोल करायचं. ओके,
ह्याच्यात चीज टाक ना मित्रा,
हे बघा, हे ए
ह्याच्यात चीज टाक ना. ए चीज,
पुढच्या वर्षी.
अरे आहे चीज आत. हे टाक आणि याच्यावरती किस. मित्रांनो, हा काय तळणार नाही, मी बंद करतो ब्लॉग.
नाही ना, आता तळणार नाही.
मला बाहेर पिक्चर बघायचंय. आणि अजून हे बघा कापाच असलं जे झालं ते नाही तळणार. चल यार तळ लवकर, एक तरी सोड. मी सोडे ना आता. बघा, जर तुम्हाला असं टाइमपासला उभं ठेवत असेल ना, काय करायचं माहिती आहे? हे असं असेल ना, असं उचलायचं एवढं एवढं, बस.
हे बघा, हे असं खाली राहिलं, भरून टाका, लगेच भरायचं. हा, तर आता आपण तळायला चालू करूया. तळायला चालू करूया. इकडे इकडे बघ, जोरात नाही सोडायचं. जोरात सोडलं की चपाती सुटणार. जोरात नाही, असं हळू सोडायचं.
नाजूक हाताने सोडायचं, नाजूक हाताने. ते बघा हे सुटलं.
तर आता भेटू डायरेक्ट झाल्यावर.
तर काही सोडल्यानंतर हे बघा, हे खाली शिजलेत तर हे वरती कच्चे आहेत, तर हे असे पलटी मारायचे पटकन. वेट, हा मग हे बघा, हे खालून असे ब्राऊन दिसणार तुम्हाला. ओके, हे बघा फटाफट पलटी मारायचे, नाहीतर ते करपणार हा, मग कडू लागणार, मग त्याला जबाबदार आम्ही नाही, आम्ही चांगलं ज्ञान दिलेलं आहे.
झालं एवढंच होतं.
तर मित्रांनो लवकर इकडे, लवकर इकडे. तर मी आता बोललो आयुष्यात नेहमी जुगाड केलाच पाहिजे, लवकर जुगाड केलाच पाहिजे.
काय
टेस्ट करा पटकन आणि कॅमेऱ्यात रिॲक्शन द्या.
काय काय आहे? काय ॲक्च्युअली
चांगलं आहे, वाईट आहे, बेकार आहे, खराब आहे, मीठ कमी आहे, कडू आहे,
व्हेरी नाईस.
मज़ा आया।
मस्त मस्त, खूप छान आहे.
आंबट आहे,
और मैं ये जो मज़ा है।
इज्जतीचा फायदा.
खरं सांगा, आम्ही फेक ब्लॉगर नाही.